पडतात की ते तर कल्पनेच्या बाहेर ही गोष्ट झाली. आणि मग तेव्हा वाटलं की नाही गड्या, ही निवडणूक आपण जिद्दीनं लढली पाहिजे. आणि असे मग फोनवर बऱ्याच नेत्याशी चर्चा झाली, हे झालं. आणि मला वाटतं मी स्वतःहून खासदार साहेबालाही फोन केला, बापूलाही फोन केला. आमचं भले काही असो नसो, उमेदवार घ्या नका घेऊ, काय असेल, परंतु आपण महाविकास आघाडीचे घटक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहे आणि प्रचारात राहू, पूर्ण काम करू. आणि त्या पद्धतीने मी आधी बोललो होतो, परंतु काही वेळा माझं सारखं दररोज मला बरेच सगळ्या उमेदवाराचे फोन आले काका, पण मी माझा संपर्क, माझं फिरणं सुरूच असतं आणि माझं प्रत्यक्ष मी फोनवरती प्रत्येक जणाला हे प्रत्येक गावात हे सांगत एक प्रचार आपला करतोय. तर मला असं वाटतं की आपण सुद्धा आता जे काही यांनी सांगितलं की मार्केट कमिटीच्या वेळेला असं झालं, खरी गोष्ट आहे. काही गोष्ट आपल्या कार्यकर्त्याला आपण कुठे कमी पडतो हे तुम्हाला मलाही कळतं, कारण भारतीय जनता पक्ष, त्यांचे सहकारी पक्ष हे आता आर्थिकदृष्ट्या बलाढ्य झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडे पैसा आहे आणि ती एक एवढी मोठी ताकद कुठेही ती ताकदच उभी करतात, गाव पातळीत पहा, बाहेर पहा, कुठेही पहा. आणि परंतु त्यांचं लोकांमध्ये जन्मत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही संधी आहे, लोक आपल्या बाजूने आहेत. आणि लोकसभेमध्ये आपल्याला जसं चांगलं यश मिळालं तसं विधानसभेला आपल्याला अपेक्षित होतं, राज्यात सत्ता येईल असं सगळ्याला वाटत होतं. आपण सगळ्यांनी जिकरीने काम केलं होतं महाराष्ट्रामध्ये, परंतु तिथं आपल्याला राज्यामध्ये सत्ता मिळाली नाही, अपयश आलं. याचं कारण असं आहे की त्याची कारण आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आज जे काही निवडून आलेली मंडळी आहे, जी आमदार झाली, मंत्री झाली, ती स्वतःच्या तोंडाने सांगतात की बाबा आम्ही कसं निवडून आलो आम्हाला माहीत नाही आहे. 2 दिवस कसं वातावरण नंतर फिरलं माहीत नाही, मी निवडून आलो, मंत्री झालो. म्हणजे हे सगळा घोटाळा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणाचा घोटाळा याच्यामध्ये EVM मशीनचा झालेला आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि राहिली लाडक्या बहिणी योजना, लाडक्या बहिणीचा त्यांनी फक्त बाऊ केला, त्यांना थोडासा फायदा झाला लाडक्या बहिणीचा, परंतु तो एक वातावरण ते निर्मित केलं. आणि इकडं ही चूक तुमच्या लक्षात येऊ नये म्हणून सांगितलं फक्त की लाडक्या बहिणीमुळे निवडून आलो. म्हणून आज रोजी या ठिकाणी या सगळ्या ठिकाणी जनता आपल्याबरोबर आहे, महाविकास आघाडीबरोबर. परंतु निश्चितपणाने आपल्याला ठीक आहे, आपली आर्थिक अडचण असेल, आपल्याकडे उमेदवाराकडे पैसा नसेल, नसू द्या, पण आपल्याला लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपलं चिन्ह लोकांपर्यंत गेलं पाहिजे, आपण लोकांना भेटलो पाहिजे की लोक सहानुभूतीने आपल्यासोबत आहेत. आता मला वाटतं ह्या निवडणुकीत काही EVM FEM ते इथं ते काही करणार नाही इतक्या छोट्या निवडणुकीमध्ये. इथं आता चिठ्ठ्यावर निवडणूक आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यापेक्षा हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीवर पुढचा अनुमान आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला पुढे सामोरं जायचं आहे. आणि ह्या निवडणुका आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या, आपल्या खऱ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आता सुरू झाल्या, नेत्याच्या निवडणुका संपल्या, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, काय झालं सोडून द्या, पण आता कार्यकर्त्यांची निवडणूक सुरू झाली. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे काही आपल्यासोबत असेल एका जीवाने एका ताकदीने ह्या निवडणुका लढल्या पाहिजेत. आणि आता खरेदी विक्री संघाला सहज आपण सिरियस घेतलं पाहिजे. आमचे तालुका अध्यक्ष पण आलेले उशीर होते, जरा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू आपण जरा. हा, तर हा तर या ठिकाणी मी आवर्जून हे सांगेल की आम्ही जीव तोडून या ठिकाणी काम करतो, कार्यकर्ते आम्ही सगळे काम करतोय. आता आजपासून 2-3 दिवस आपलं मतदानाची तारीख 29 तारखेला आपलं मतदान करायचं. आणि मला असं वाटतं की सोशल मीडियाचा वापर, मला आता 2 दिवस मी फोनवर संपर्कात आहे, मग बरेच लोकांनी चर्चा केली, साहेब आपलं चिन्ह काय, चिन्ह काय, म्हणजे लोकांपर्यंत सोशल मीडियावर चिन्हसुद्धा चांगल्या प्रमाणात आपलं अजून पोहोचलेलं नाही. लोकांना माहीत नाही, लोकांच्या कुठं दिसलं की त्याला त्यांचं चिन्ह पाहणं आहे वाटतं, तर ते तो फार फिरतोय म्हणे, ते लोकांच्या सूचना असतात. आता मला असं वाटतं आपण सोशल मीडियाचा सर्वांनी मोठ्या प्रमाणावर वापर करा आणि त्याच्यावरती आपली जी काही निशाणी आहे हेलिकॉप्टर, तर हे हेलिकॉप्टर आपण प्रत्येक ठिकाणी निशाणी पाठवा अशी विनंती तुम्हाला करतो. आणि या ठिकाणी आपल्या सोसायटी, मला वाटतं सोसायटी मतदारसंघातून सावता विठ्ठल गाडेकर, गावंडे सुभाष एकनाथराव, सिकंदर दौलत पठाण, पळसकर संजय कुमार जगन्नाथराव आणि गुलाब नारायणराव म्हस्के. तसे वैयक्तिक मतदारसंघातून दत्तात्रय कडुबा ठोंबरे, पठाडे संतोष राधाकिशन, पठाण राजा खान नाजे खा, पळसकर नाना अण्णा, मोरे काशीनाथराव भाऊराव. आणि महिला राखीव मतदारसंघात बेबीताई नंदकिशोर काकडे, लक्ष्मीबाई अशोकराव भोसले. इतर मागासवर्गीय प्रतिनिधी सावता विठ्ठल गाडेकर. विमा प्रतिनिधी इतर विजा आहे ते भटक्या जमाती शिसोदे शिवसिंग आसाराम. अनुसूचित जाताच्यामध्ये साबळे विनायक पांडू. तर या सर्व उमेदवाराचा परिचय आपल्याला या ठिकाणी आहेच आहे आणि या सर्वांना माझ्या मनापासून सगळी शुभेच्छा आहे की तुम्ही सर्वजण.